मनामध्ये आलं, ज्यांनी ज्यांनी शिवाजी कापसे संपविण्याचा प्रयत्न केला, मी ह्या राजकारणातून संपवल्याशिवाय राहणार नाही, त्याची मला खात्री आहे. म्हणून सांगतो की येणाऱ्या वीस तारखेला तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे की जेवढे कळंब तालुक्यातील अण्णाचे शिवसैनिक असतील, जुने शिवसैनिक असतील, अण्णावर प्रेम करणारे सर्व शिवसैनिकांना मी विनंती करतो की बऱ्याच वर्षानंतर या कळंब तालुक्यामध्ये नवे आणि जुने शिवसैनिक एकवटून या स्थानिक उमेदवाराला निवडून देण्यासाठी तुम्ही सर्व प्रयत्न करीत आहात. येणारे चार पाच दिवस धोक्याचे, काळजी घ्या. कुणी काही भूलथापा देतील, लालच देतील, तुम्हाला गोड बोलून गोड बोल्या फसवण्याचं काम करील. तरी माझी एकच विनंती आहे की इथून गावाकडे गेल्यानंतर प्रत्येकाने आपले पाहुणेरावळे असतील, आपले नातेवाईक असतील, यांना सर्वांना फोन करून धनुष्यबाणापुढील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजय आणण्यासाठी तुम्ही सर्वांनी ह्या चार दिवसामध्ये कष्ट घ्यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि जाता जाता अजितदादा पिंगळेच्या वतीनं मी स्वतःहून जामीन घेतो. त्यांच्या
काही कार्यकर्त्याचा अवमान होणार नाही, शिवसैनिकांना डावललं जाणार नाही आणि त्यांच्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये कुठलाही गुत्तेदार पोसण्याचं काम त्यांच्या हातून होणार नाही याची मी तुम्हाला ग्वाही देतो.
आणि येणाऱ्या वीस तारखेला प्रचंड अशा बहुमतानं विजय करावा असं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री सूरज साळुंके थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राच्या एक कुलस्वामिनी कुलतुळजा भवानी, अखंड हिंदुस्थानचे जागृत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नतमस्तक होऊन महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, तसेच आजच्या या महायुतीच्या प्रचार सभेला उपस्थित आमचे नेते श्रीकांतजी शिंदे साहेब यांना सगळ्यांना महाराज जय महाराष्ट्र करून, मित्रांनो, ही लढाई उद्याच्या या निवडणुकीची लढाई अतिशय महत्त्वाची लढाई असणार आहे. आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला सत्सद विवेक बुद्धीनं या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना मतदान करावं, कारण हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे. आपण बघताय की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब या ठिकाणी अतिशय पोटतिडकीनं जीवाचं रान करून तुमच्या आमच्या सर्वांसाठी या ठिकाणी काम करत आहेत. या आम्ही मुंबईला या ठिकाणी त्यांना भेटायला जात, जात असताना त्यांना बघतो पहाटेच्या दोन वाजता तीन वाजता देखील ते काम करत असतात. मी माझ्या आयुष्यामध्ये काम करत असताना.
या ठिकाणी आपल्या लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना पुन्हा आपल्या एकदा मुख्यमंत्री करायचंय, म्हणून या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला आपल्या अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यायचंय. खासदार साहेब, या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून धाराशिव नगर परिषदला पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून दोनशे तीस कोटी रुपये आपल्या या सरकारने दिला गेला. तसेच ज्या भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून शहराचं वाटोळे आमदार खासदार रस्त्यांची मागणी केली म्हणून आम्हाला सुद्धा या ठिकाणी दीडशे कोटी रुपये रस्ते विकास कामासाठी आपल्या सरकारच्या माध्यमातून निधी दिला गेला. बगीचे उद्यान असतील, आठवडी बाजाराचं विकसित असेल, त्यासाठी आम्हाला या ठिकाणी चौदा कोटी रुपये निधी दिला गेला. कळंब नगर परिषदला पाणी पुरवठ्याच्या माध्यमातून सत्तर कोटी रुपयाचा निधी दिला गेला. अशा अनेक विविध योजना या ठिकाणी आपल्या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला निधी मिळाला. येणाऱ्या कालखंडात सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्याला धाराशिव कळंबकरांचा विकास करायचा असेल तर आपण या ठिकाणी महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यावं लागेल. म्हणून येणाऱ्या एकवीस तारखेला आहे ना लक्षात, हा बघालो मी बी एकवीस येणाऱ्या वीस तारखेला आपण सतसत विवेक बुद्धीनं या आपल्या महायुतीचे उमेदवार अजितदादा पिंगळे यांना निवडून द्यावं आणि या ठिकाणी महायुतीचे हात बळकट करण्यासाठी आपला पुन्हा एकदा मुख्यमंत्री करण्यासाठी आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी, एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळेअभावी सगळ्यांना इथं वेळ भेटणार नाही. भरपूर सारे वक्ते आपल्या विचारपीठावर उपस्थित आहेत, परंतु मी आपले आमदार माननीय अजितदादा पिंगळे.
महाराष्ट्राचे कुलस्वामिनी आई आई अंबा तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक जाणतेराजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे, भारतरत्न डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई, आपल्या कळंब तालुक्याच्या जडणघडणीमध्ये कळंब तालुक्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांचे ज्यांचे योगदान आहे तसे सर्व चरणी नतमस्तक होतो. या व्यासपीठावर उपस्थित
असलेले
महाराष्ट्राचे युवा नेते,
संसद रत्न खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे नेते माजी मंत्री तथा तुळजापूरचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, आमचे बालपणीचे मित्र ज्यांनी ज्यांच्या सोबत मी शिवसेना या चार अक्षराची आम्ही दोघांनीही बालपणात सुरुवात केली असे शिवाजी आप्पा कापसे, व्यासपीठावर उपस्थित आदरणीय सर्व Shiv Sena, Bharatiya Janata
Party, Rashtrawadi Congress Party, Republican Party of India, सर्व घटक पक्ष, लहुजी शक्ती सेना या महायुतीचे उपस्थित सर्व नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेल्या माझ्या सर्व कळंब तालुक्यातील मतदार म्हणणार नाही, माझ्या सर्व कळंब तालुक्यातील
प्रचारक बंधू आणि भगिनींनो, कारण की समोरच्या बाजूला एक राजकीय कुटुंबातला फार मोठा राजकीय वारसा असलेला माणूस उभा आहे. फक्त एक नाटक केलं चाललंय सध्या ह्या निवडणुकीमध्ये, चुकीच्या कथा रचून मतदान मिळवण्यासाठी वेगवेगळे चुकीच्या कथा पसरवायचं काम चालू आहे. तुम्हाला सगळ्याला माहित आहे, समोरच्या उमेदवाराचे वडील ज्या वेळेस तेरणा कारखान्याच्या चिमणीमधून सोन्याचा धूर निघत होता, तेरणा कारखाना अत्यंत चांगला होता, त्यावेळेस दहा वर्ष त्या तेरणा कारखान्याचे चेअरमन होते. आणि आज असं सांगितलं जातंय की हा उमेदवार शेतकरी पुत्र आहे. ज्या माणसानं चार चार गावामध्ये ह्यांचे जहागिरी असल्यासारख्या प्रॉपर्टी आहेत, गेल्या पाच वर्षामध्ये एवढं टक्केवारीच्या माध्यमातून कमविलंय की आपल्या कळंबच्या भोवताली सुद्धा प्लॉटिंगच्या जमिनी घेऊन प्लॉटिंग चालू केल्यात हे आमदारने. आणि सांगितलं जात आहे की मी शेतकरी पुत्र आहे. चार दिवस निवडणुकीला शिल्लक आहेत. माझं जाहीर आव्हान आहे आमदारला, माझं गाव इथून अकरा किलोमीटर पाथर्डी गाव आहे. आज ही माझ्या गावात जायचं आणि गावात जाऊन विचारायचं, आज सुद्धा माझे आई आणि वडील स्वतः शेतात काम करतात, माझा भाऊ शेतात काम करतो. साड्यावर कशी मूठ धरायची ही तुझ्या चेअरमन वडिलाला विचार म्हणा.
दुसरा एक खोटी कथा चालू आहे. गावामध्ये गेलं की खासदार साहेब ही काय करतेत, ह्यांचाच एखादा गुत्तेदार एखाद्या गरीब माणसाच्या हातात पैशाचं पाकिट द्यायचं आणि गावात व्यासपीठावर जर गेलं की सांगायचं मी अमुक अमुक कपड्याच्या दुकानात नोकरी होतो आणि आमदार साहेबाला निवडणुकीसाठी मदत निधी म्हणून ती पैसे द्यायलेत आणि त्याची जाहिरात करायलेत. अरे माझ्यासारख्या माणसाला दिलं तर नक्कीच खरं वाटेल. आणि खासदार साहेब तुम्हाला अभिमानानं सांगतो, अगदी शेवटच्या दिवशी मला उमेदवारी जाहीर झाली, सकाळी यायला उशीर झाला, आंघोळ केली आणि फॉर्म भरायला निघालो असताना आमच्या कळंब कृषी उत्पन्न बाजार समितीतल्या हमाल बांधवाचा मला फोन आला. हमाल बांधवांनी सांगितलं, दादा कमानी खाली या. मला फोन करून विचारलं डिपॉझिट किती रुपये, मी म्हणलं दहा हजार रुपये. त्या हमाल बांधवांनी एका तासामध्ये शंभर पन्नास रुपये गोळा करून इथल्या कमानी खाली मला दहा हजार रुपये दिले आणि त्या दहा हजार रुपये डिपॉझिट मधून मी माझा निवडणुकीचा फॉर्म भरलाय. तुम तुमच्या समोर मला जास्त काही सांगायची गरज नाही. या कळंब तालुक्यानं अगदी बालवयापासून मला बघितलंय, पण सध्या ह्या आमदाराकडं प्रचाराला माणसं नसल्यामुळं इतिहास जमा झालेली काही भाडोत्री लोक गोळा करून माझ्यावर खालच्या पातळीवर बोलायला चालू केलंय. माझा सवाल आहे या लोकाला, अजित पिंगळेनं आयुष्यात जर गद्दारी केलेलं सिद्ध झालं तर मी शिवाजी चौकात फाशी घेईन, निवडणुकीमध्ये मॅनेज होणारी अवलाद नाही. मी उघडपणे बंड केलं गेल्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीला, कुठपर्यंत अन्याय सहन करायचा. आज या व्यासपीठावर एकोणीसशे एकोणनव्वद साली ज्यांनी लोकसभा निवडणूक लढवली त्या माणसाला म्हणायचं खरा निष्ठावंत. ज्या यशवंत पेटेच्या प्रचारापासून मी शिवसैनिक म्हणून सुरुवात केली ते यशवंत पेटे मला आशीर्वाद द्यायला इथं व्यासपीठावर उभा आहेत. ह्याला म्हणायचं जाणीव. आणि ही कुठला शिवसैनिक आहे? ज्या डॉक्टर पद्मसिंह पाटलांनी ह्यांना दोन वेळा ह्यांच्या वडिलाला चेअरमन केलं, ज्या जीवनराव गोरेंनी ह्यांच्या वडिलाला बँकेचं चेअरमन केलं, राणा जगजित सिंह पाटील युवा प्रतिष्ठानचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्या माणसानं जिल्हा परिषदचं तिकीट दिलं नाही म्हणून फॉर्म भरायच्या दिवशी शेवटच्या अर्ध्या तासात गळ्यात भगवा टाकला ना आता सांगायला खरा बाळासाहेबाचा निष्ठावंत. आर तुझा बाळासाहेबाबरोबरचा एक फोटो दाखव, आता उमेदवारी माघारी घेतो. बाळासाहेबाचा निष्ठावंत, त्याला लय खोलात विचारला गेलं तर ती म्हणेल मी बाळासाहेब ठाकरे कुठं म्हणालो, मी बाळासाहेब घाडगे पाटलाचा निष्ठावंत म्हणेन पुन्हा शेवटला. त्याच्यामुळं सांगतो मी अजिबात खोटं बोलणार नाही. ईश्वराला सुद्धा ज्या गोष्टी घडल्या शिवसेना पक्षामध्ये एकोणीसशे नव्वद पंच्याण्णवच्या कालखंडामध्ये बाळासाहेब ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे यांच्या विचारावर प्रेम करून तयार झालेला अजित पिंगळे शिवसैनिक आहे.
मी काही मिळवायसाठी शिवसैनिक झालो नाही, मी कुठल्या तिकिटासाठी शिवसेनेत आलेलो नाही. ज्या वेळेस मला मतदानाचा अधिकार नव्हता त्यावेळेस पेटे साहेबाची निवडणूक असेल, त्याच्यानंतर मातंग समाजाचे महाराष्ट्राचे नेते डॉक्टर बाबासाहेब गोपले हे इथं पहिल्यांदा पंच्याण्णवला विधान नव्याण्णव नव्वदला विधानसभेचे उमेदवार होते, त्यांची निवडणूक असेल. त्याच्यानंतर विमलताई मुंदडा कमळाच्या चिन्हावर इथं लोकसभा लढल्या होत्या. त्या सगळ्या निवडणुकामध्ये अगदी मला मताचा अधिकार नसताना मी शिवसैनिक म्हणून, बालसैनिक म्हणून, बाळासाहेबाची एक सभा कळंबमध्ये झाली होती साहेब, त्या सभेमध्ये माझं भाषण झालं आणि बाळासाहेब म्हणले तू कितवीला आहे? मी सांगितलं नववीला. आता म्हणले ह्याला काय पद द्यायचं? म्हणले आपल्याकडे विद्यार्थी सेना आहे, महिला आघाडी आहे, कामगार सेना आहे. म्हणले आजपासून आपण बालसेना काढून म्हणले ही बालसेनेचा तालुका अध्यक्ष. आणि त्यांच्याच चिरंजीवानी इथं सांगितलं भाषणात परवा की म्हणले शिंदे साहेबाला उमेदवार भेटला नाही म्हणून त्यांनी फडणवीस साहेबाकडून उसना घेतलाय. आता त्यांच्या बुद्धीची क्यू करावी वाटते साहेब. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला आमच्या कळंबच्या इथलं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडवर सभा झाली. त्या सभेला मी व्यासपीठावर भाषण केलं. त्या सभेला हे उद्धवजी ठाकरे महाशय सभेला उपस्थित होते, पण कळंबच्या एका सुद्धा माणसाला माहित नव्हतं की उद्धव ठाकरे इथं स्टेजवर आहेत. कारण की त्या काळामध्ये लोक फक्त दोनच ठाकरेला ओळखायचे, एक बाळासाहेब ठाकरे आणि दुसरे राज ठाकरे. ही साहेब फोटो काढीत होते, बाळासाहेबाच्या सभेत ही फोटो काढीत होते. पुन्हा सरकार आलं, आयत्या बिळावर नागोबा झाले. आणि त्यांना काय माहिती अजित पिंगळेला त्यांच्या वडिलांनीच बाल शिवसैनिक म्हणून एक आपल्याला बहुमान दिलाय ते. दुसरा विषय, शिवाप्पाने आता सांगायचं जरा गडबडीत विसरले मार्केट कमिटीचा किस्सा. आप्पांनी कालच्या सभेत सांगितलं की मध्ये मार्केट कमिटीलाही उद्धव साहेब आलते, सभा घेतली.